नमस्कार, मी Prashant Kadam. 2024ची ही लोकसभा निवडणूक अभूतपूर्व ठरताना दिसतीये. surat पाठोपाठ इंदौरमध्ये असं घडलेलं आहे की लोकसभेचा निकाल येण्याच्या आधीच निकाल स्पष्ट झालेला आहे. सुरतमध्ये तर बिनविरोध निवडणूक पार पडलेली होती, कारण निवडणुकीतून अचानकपणे 8 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आणि आता इंदौरमध्ये त्याच पॅटर्नवरती, त्याच धर्तीवरती एक घटना घडतीये. इंदौरमध्ये काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारानं थेट माघार घेतलेली आहे निवडणुकीतून आणि भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. हे सगळं निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना घडते. लक्षात घ्या की जर एखाद्या उमेदवाराला दुसऱ्या पक्षामध्ये जायचंय, इकडून तिकडे कोलांट्या उड्या मारायच्या, तर त्याच्या आधी निवडणुकीच्या आधी ते करण्याची एक प्रक्रिया असते. पण एकदा एखाद्या पक्षाचा अधिकृत फॉर्म घेतल्यानंतर, त्या पक्षाकडून उमेदवारी मिळाल्यानंतर उमेदवारांना अशा पद्धतीनं आपल्या पक्षामध्ये घेतलं जात आहे. भाजपला हे नेमकं करायची गरज का पडते? अबकी बार 400 पार असा नारा दिला जातोय भाजपकडनं आणि त्यांचे 2 खासदार ऑलरेडी आता लोकसभेमध्ये पोहोचणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. सुरतमध्ये बिनविरोध निवडणूक झालेली होती. एकाच दिवशी 8 उमेदवार आपले अर्ज मागे घेतात, ही एक अभूतपूर्व घटना या निवडणुकीमध्ये घडलेली होती आणि त्याच्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी तिथल्या भाजपच्या उमेदवारांना विजयी घोषित केलेलं होतं. इंदौरमध्ये फक्त आता औपचारिकता बाकी आहे. आणि ही जर सगळी क्रोनॉलॉजी लक्षात घेतली तर काही प्रश्न जे आहेत ते याच्यामध्ये उपस्थित होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे surat आणि इंदौरच्या जवळपास 38 लाख मतदारांना मतदानाचा कुठलाही हक्क बजावता आलेला नाहीये. त्यांचा मतदानाचा हक्कच हिरावला जातोय का? अशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज जर मागे घेत असतील उमेदवार निवडणूक जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी अर्ज मागे घेण्याची सुद्धा एक मुदत असते निवडणूक प्रक्रियेमध्ये, त्याला सुद्धा एक स्थान दिलेलं आहे. पण या सगळ्या प्रक्रियेची कसलीच किंमत ठेवली जात नाहीये, त्याची प्रतिष्ठा ठेवली जात नाहीये आणि त्या अनुषंगानं हे सगळं षडयंत्र जे आहे ते बिनदिक्कतपणे उघडपणे सुरू आहे. आज मध्य प्रदेशमधले भाजपचे नेते कैलाश विजयवर्गीय यांनी ट्विट करून ही माहिती दिली की इंदौरमधले जे काँग्रेसचे उमेदवार आहेत Akshaykantibam हे काँग्रेसच्या उमेदवारीवरून माघार घेत आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यांनी एकत्रितपणे एक फोटो देखील ट्विट केला. Akshaykantibam यांच्याबद्दलची एक घटना लक्षात घ्यायला पाहिजे. 42-46 वर्षांचे अगदी युवक उमेदवार आहेत. काँग्रेसचे गेल्या 10 वर्षांपासून ते काम करतायत. बिट्स पिलानीमध्ये शिकलेले आहेत. मुंबईमध्ये सुद्धा त्यांचं कॉमर्सचं प्राथमिक शिक्षण जे आहे ते झालेलं होतं आणि त्यांच्या घरामध्ये समाजसेवेची परंपरा आहे. म्हणजे असं नाही की कुठल्या तरी गुंडावरती काहीतरी केसेस चालू होत्या म्हणून त्यांना धमकावून इकडं आणलेलं आहे.
आणि याच Akshaykantibam यांच्याबद्दल त्यांनी निवडणूक शपथपत्रामध्ये माहिती दिलेली होती की त्यांच्यावरती 3 केसेस चालू आहेत, त्यातली एक केस जी आहे ती फेक असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. दुसऱ्या 2 केसेसमध्ये FIR दाखल झालेली होती, जमीन खरेदीचं एक प्रकरण होतं. आणि त्याच प्रकरणामध्ये म्हणजे मी इंटरनेटवरती सर्च करत होतो तर एक बातमी अशी सापडली, 26 एप्रिल म्हणजे अगदी 2-3 दिवसापूर्वीचीच बातमी होती की ज्याच्यामध्ये Akshaykantibam यांना कोर्टानं तुम्ही स्वतःहून या प्रकरणामध्ये हजर राहा असं 10 मे रोजी हजेरीचे आदेश जे आहेत ते दिलेले होते. एकीकडे या प्रकरणानं वेग घेतला आणि तिकडे उमेदवाराचा काँग्रेसचा फॉर्म नाकारून भाजपमध्ये प्रवेश जो आहे तो झालेला आहे. आणि लक्षात घ्या की अशा सिच्युएशनमध्ये मग त्या लढतीकडं म्हणजे लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये काहीच उरत नाही, कारण काँग्रेसला आपला अधिकृत उमेदवार जाहीर करण्याची जी एक निश्चित कालमर्यादा असते ती पण उलटून गेलेली आहे. आता निकाल येणं, मतदान होणं बाकी असतानाच जर मध्ये हे घडलं तर एक प्रकारे लोकशाहीची ही क्रूर हत्या जी आहे ती इतक्या बिनदिक्कतपणे उघडपणे होते असं म्हणायला वाव आहे. आणि हे याच्या आधीसुद्धा वारंवार घडलेलं आपण बघितलेलं आहे. दिल्लीमध्ये महापौर पदाचं जे इलेक्शन होतं ते थांबवण्यासाठीचे प्रयत्न किती करण्यात आलेले होते, संपूर्ण सभागृह जे आहे महापालिकेचं ते देखील त्या दृष्टीनं ताब्यात घेण्यात आलेलं होतं. शेवटी कोर्टाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. चंदीगड महानगरपालिकेच्या बाबतीत काय घडलेलं होतं तुम्ही सगळ्यांनी बघितलं. तिथे मतपत्रिकांवरती थेट भाजपचे निवडणूक अधिकारी जे भाजपनं नेमलेले होते ते खाडाखोड करत होते. CCTVमध्ये ते कॅमेरे त्याच्यामध्ये ते दृश्य चित्रित झालं आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं फटकारल्यानंतर ती निवडणूक जी आहे ती रद्द करावी लागली होती. त्याच्यानंतर सुरतमध्ये एक पॅटर्न झाला, बिनविरोध निवडणूक झाली, कारण सगळ्याच उमेदवारांनी अर्ज मागे घेतले आणि काँग्रेसच्या उमेदवारानं त्यावेळी नंतर भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी देखील सगळे नेते आरोप करत होते की त्या उमेदवाराशी आमचा संपर्क होत नाहीये, त्यांना अज्ञातवासामध्ये ठेवण्यात आलेलं आहे, धमकावलं जातंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा इंदोरमध्ये हे घडलेलं आहे. इंदोरमध्ये सुद्धा म्हणजे या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की एकदा फॉर्म भरल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीनं मतदारांना किंवा एकूणच लोकशाहीच्या या निवडणूक प्रक्रियेला गृहीत कसं काय धरू शकता? कारण आता जर ही निवडणूक प्रक्रिया पार पाडू शकत नसू आपण किंवा ती अशा पद्धतीनं हायजॅक केली जात असेल तर त्याच्यामध्ये जे आपले कायदे आहेत, म्हणजे पक्षांतर बंदी कायदा नावाचा एक कायदा आपल्याकडे आहे की लोकांनी एकदा निवडून आल्यानंतर आपले पक्ष बदलू नयेत म्हणून. पण आता जर तिकीट मिळालेले उमेदवार एखाद्या पक्षाचं, आणि ते देखील छोटा मोठा पक्ष नाही आहे, देशातला सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसचं तिकीट एखाद्या उमेदवाराला मिळतंय आणि ते सोडून अचानकपणे अशा टप्प्यावरती तो तिकीट नाकारतोय की त्यावेळी पक्ष दुसरा उमेदवार सुद्धा उभा करू शकत नाही. आणि त्यामुळं ही जी एक पक्षांतरबंदी कायद्यामध्ये सुद्धा एक नवीन एक आपल्याला आता क्लॉज टाकावी लागेल का, की ज्याच्यामध्ये उमेदवारी अर्ज एकदा मागे दिल्यानंतर तुम्हाला, आणि निवडणूक आयोगाने एक वेळापत्रक आखून दिलेलं आहे की त्याच्या आधी तुम्हाला उमेदवारी अर्ज मागे घेता येतो, त्याच्यानंतर हे घडताना दिसतंय. आता इंदोरमध्ये हे झाल्यानंतर भाजपच्या नेत्यांनी दावा केलेला आहे की काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीनं सगळं कल्चर आहे आणि तिथले सिनियर नेते त्यांना त्रास देत होते, त्यांच्याकडनं पैशांची मागणी करत होते, या सगळ्या त्रासाला कंटाळून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. पण हे सगळं निमित्त झालं, कारण अशा पद्धतीनं उमेदवार पळवणं आणि तो देखील भर निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या माध्यमातून एक कुठंतरी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. मध्य प्रदेशमध्ये मागच्या वेळी भरपूर जागा, म्हणजे अगदी एक दोनच जागा काँग्रेसच्या निवडून आलेल्या होत्या, बाकीच्या सगळ्या भाजपनं गेल्या दोन निवडणुकांमध्ये जिंकलेल्या आहेत. असं असताना सुद्धा भाजपला हे का करावं लागतंय हा पहिला प्रश्न आहे. ज्या इंदोरमध्ये हे घडलेलं आहे तिथे त्याच इंदोरमधून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जितू पटवारी, ज्यांना कमलनाथ हे पायउतार झाल्यानंतर त्यांच्याकडे काँग्रेस पक्षाची कमान सोपवण्यात आलेली आहे आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये हा उमेदवार पळवण्याचा प्रकार जो आहे तो भाजपने केलेला आहे. एक प्रकारे एक म्हणजे निवडणुकीतला एक संदेश जो असतो, मानसिक संदेश, तो देण्याचा प्रयत्न भाजप करत आहे की बघा, उमेदवारी नाकारून उमेदवार आमच्याकडे येत आहेत, याचा अर्थ आमचीच हवा आहे, आम्हीच जिंकणार आहोत. पण या सगळ्यामध्ये लोकशाहीची मात्र क्रूर हत्या जी आहे ती होताना दिसते. आणि मी जसं म्हटलं की जर अबकी बार 400 पारचा नारा आहे, तुमचीच सत्ता येणार आहे, तर मग हे सगळं करण्याची गरज काय? आणि मग अशा वेळी विरोधक जे आरोप करत असतात की ही देशातली शेवटची निवडणूक जी आहे ती ठरू शकते, तसं होईल का, हे किती प्रॅक्टिकल आहे याच्याबद्दलचे प्रश्न वेगळे आहेत. पण जर विरोधक असे आरोप करत असतील तर तुम्ही अशा पद्धतीची कृत्य करून विरोधकांच्याच आरोपाला पुष्टी देण्याचं काम करत नाहीये का, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि त्यामुळं surat आणि इंदोरचं हे उदाहरण जे आहे ते कायम लक्षात ठेवलं पाहिजे की निवडणुकीमध्ये असे उमेदवार पळवापळवीचे प्रकरण किंवा प्रकार चालू आहेत. इंटरेस्टिंग म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण ऐन निवडणुकीमध्ये बरंच काही चालू आहे. शशिकांत शिंदे जे साताऱ्याचे उमेदवार आहेत त्यांच्यावरती निवडणुकीच्या दरम्यान गुन्हा दाखल झालेला आहे. 2008-9चं APMCमधलं FSIच्या वाढीचं एक प्रकरण आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्यासह 24 संचालकांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांना सुद्धा कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते. तिकडे पंढरपूरमध्ये अभिजित पाटील जे युवा नेतृत्व आहे, गेले काही दिवस, गेल्या काही वर्षामध्ये साखर कारखाने चांगल्या पद्धतीने विकत घेऊन ते चालवत होते, त्यांच्या विठ्ठल साखर कारखान्यावरती जुन्या संचालक मंडळाचं कोट्यावधींचं कर्ज, जवळपास 400 कोटींचं कर्ज दाखवून त्या प्रकरणामध्ये त्यांना जप्तीची कारवाई जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून ते सुद्धा आता भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा आहे. अभिजित पाटील हे काही आत्ता उमेदवार नाही आहेत, ते विधानसभेसाठी इच्छुक होते, पण सोलापूर आणि माढा या दोन मतदारसंघामध्ये भाजपची अस्वस्थता वाढल्यानं ऐन निवडणुकीच्या दरम्यान चौकशी यंत्रणा ज्या भाजपच्या मित्रपक्षासारखं काम करतात त्यांच्या मदतीनं हे काम चालू आहे का, असा देखील प्रश्न आहे. त्यामुळं Indore आणि सुरतमध्ये जे घडतंय त्याचेच प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुद्धा होताना आपण बघतोय. त्यामुळं विचार करा की ही निवडणूक जी आहे ती नेहमीसारखी आहे का, आणि जर अशा पद्धतीचे प्रकार घडत असतील तर केवळ काँग्रेसला दोष देऊन चालणार नाही की त्यांना त्यांचा उमेदवार सांभाळता आला नाही. त्याच्या पलीकडे जाऊन कशा पद्धतीनं दबावतंत्र टाकलं जातंय, दडपशाहीचे प्रकार चालू आहेत, याचा देखील विचार करण्याची गरज आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, surat Indore पर्यंतच हा प्रकरण किंवा हे पॅटर्न थांबणार की आता 20 तारखेपर्यंत 25 तारखेपर्यंत आपल्याला अजून असे काही नवीन उदाहरणं पाहायला मिळणार आणि निकालाच्या आधीच लोकसभेमध्ये पोहोचलेल्या भाजपच्या खासदारांची संख्या अजून वाढणार, हे आपल्याला बघावं लागेल. कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.